नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या जयंतीच्या प्रसंगी भाषण कसे करावे, या कार्यक्रमाचं संपूर्ण सूत्रसंचालन कसे करावे याबद्दलचा संपूर्ण मार्गदर्शनपर व्हिडिओ तयार केलेला आहे. तरी हा शि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रथमतः आपण भाषण कसे करावे हे या ठिकाणी पाहणार आहोत. आज राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देत आहे. जगाच्या कल्याणात संतांची विभूती यानुसार एक हात मदतीस दे, एक हात प्रार्थनेत जोड असं मानवतेचे दिव्य संदेश, शिकवण, संस्कार देणारे संत तुकडोजी महाराज हे केवळ संतच नव्हते तर एक महान समाज सुधारक देखील होते. त्यांनी लोकजागृतीसाठी कीर्तन प्रवचने केली, ग्रामगीतेतून ग्रामविकासाचा मंत्र दिला आणि राष्ट्रीय स्वातंत्र्य चळवळीमध्ये योगदान दिले. त्यांचे विचार आजच्या पिढीला मार्गदर्शक ठरतील. त्यांचे विचार आचरणात आणणे हाच खरा त्यांना मानवंदनेचा साधा, सोपा, सहज सोपा मार्ग आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे संत परंपरेतील तेजस्वी व्यक्तिमत्व होते. त्यांनी सामाजिक सुधारणा, राष्ट्रीय एकात्मता आणि ग्रामविकास यासाठी संपूर्ण आयुष्य वेचलं. त्यांनी घालून दिलेले आदर्श व प्रेरणादायी विचारांचा वारसा पुढे चालवणे महत्त्वाचं आहे, जेणेकरून जयंतीचा व्यापक उद्देश साध्य झाल्याशिवाय राहणार नाही. हे होतं संपूर्ण भाषण. आता आपण पाहणार आहोत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या जयंतीच्या कार्यक्रमाचं संपूर्ण सूत्रसंचालन, क्रम आणि निवेदनाचं विश्लेषण. प्रथमतः कार्यक्रमाचं स्वरूप, कार्यक्रमाचा शुभारंभ आणि मान्यवरांचं स्वागतपर सूत्रसंचालकानं निवेदन कसं करावं, तर अशा पद्धतीनं सुरुवातीला सूत्रसंचालकानं बोलावं. संत परंपरेतील एक परम तेजस्वी व्यक्तिमत्व, ज्यांनी संपूर्ण भारतभूमीला राष्ट्रसेवेचा मंत्र दिला, ग्रामगीतेच्या ओव्या म्हणत समाज प्रबोधन केलं, लोककल्याणासाठी संपूर्ण आयुष्य वाहिलं, अशा महान राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पावन जयंती सोहळ्याला उपस्थित सर्व मान्यवर, गुरुभक्तांचं आणि नागरिक बंधू भगिनींचं मनपूर्वक स्वागत करत आहे. दोन, दीपप्रज्वलन आणि पूजन सोहळा. अज्ञानाचा अंधार दूर सारून ज्ञानाचा प्रकाश देणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज त्यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी मी मंचावरील मान्यवरांना विनंती करतो की आपण दीप प्रज्वलन करण्यासाठी आपण यायचं आहे. सर्व मान्यवर या ठिकाणी दीप प्रज्वलन करून आजच्या कार्यक्रमाचा शुभारंभ करतायत. या प्रसंगी सूत्रसंचालकानं मान्यवरांना या दीप प्रज्वलनासाठी आमंत्रित करावं. प्रत्येकाचं मान्यवरांचं नाव घेऊन त्यांना दीप प्रज्वलन करण्यासाठी सांगावं. चला आपण सर्वजण मिळून त्यांचे विचार उजळूया आणि त्यांच्या कार्याला उजाळा देऊया. तीन, कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि मान्यवरांचं स्वागत. संतांचा महिमा शब्दात वर्णावा तेवढा थोडाच.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी दाखवून दिलेला मार्ग, उपदेश व आध्यात्मिक मूल्य आजही समाजात प्रेरणादायी ठरतात. आजच्या या सोहळ्याचं औचित्य साधत या कार्यक्रमाच्या कार्यक्रमाच्या प्रास्ताविक प्रास्ताविकासाठी मी टिंबटिंब यांना आमंत्रित करतोय. जे प्रास्ताविक करणार आहेत त्यांचं नाव या ठिकाणी सूत्रसंचालकाने घ्यावं. चार, मान्यवरांचा सत्कार. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं उपस्थित मान्यवरांचा सत्कार संपन्न होत आहे. मग अशा वेळी सूत्रसंचालकानं मान्यवरांच्या सिनियरिटीनुसार हा सत्कार सोहळा संयोजकांच्या शुभहस्ते त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा मान्यवरांचा सत्कार सोहळा संपन्न करावा आणि त्याप्रसंगी असा बोलावं, संतांची शिकवण कधीही कालबाह्य होत नाही, ती काळानुरूप अधिक तेजस्वी होत राहते. अशाच महान संतांची जयंती आज आपण या ठिकाणी साजरी करतोय आणि अशा जयंती सोहळ्याच्या निमित्तानं मान्यवरांचा सत्कार संपन्न होतोय. पाच, मान्यवरांचं मनोगत आणि भाषणे. यावेळी प्रमुख पाहुण्यांना त्यांचा नामोल्लेख करून मनोगत व्यक्त करण्याची संधी या ठिकाणी द्यावी आणि प्रत्येक मनोगताच्या सुरुवातीला किंवा शेवटी त्यांचा सन्मानपूर्वक परिचय सूत्रसंचालकानं द्यावा. मान्यवरांचं नाव आणि परिचय घेऊन या जयंती सोहळ्यात त्यांच्या विचारांमधून आपण प्रेरणा घेऊया. टिंबटिंब यांना विनंती करतो या प्रसंगी आपले मनोगत व्यक्त करावे. सहा, सांस्कृतिक कार्यक्रम, भजन प्रवचन. जर भजन प्रवचन कार्यक्रम असेल तर त्याची योग्य पार्श्वभूमी देऊन सूत्रसंचालकानं या ठिकाणी घोषणा करावी. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी भजन व कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन केले. त्यांच्या जयंतीनिमित्त आपणही त्यांचे प्रेरणादायी भजन या ठिकाणी ऐकूया. सात, गुणगौरव समारंभ. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं समाजात विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या व्यक्तींचा गुणगौरव समारंभ अर्थात विशेष उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांचा गौरव या ठिकाणी होतो आहे. तर गुणवंतांचा गौरव सन्मान करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. यानुसार गौरव समारंभासाठी मी टिंबटिंब यांना आमंत्रित करतोय. ज्यांना गौरवपूर्वक सन्मान करायचा आहे त्यांचं नाव घेऊन सूत्रसंचालकाने त्यांचा कार्याचा परिचय देऊन त्यांना आदरानं मंचावरती बोलून त्यांचा संयोजकांच्या किंवा प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा गौरव या ठिकाणी पार पाडावा. आठ, आभार प्रदर्शन. हा जयंती सोहळा आनंदाने आणि उत्साहाने पार पडला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सर्वांनी केलेल्या सहकार्याबद्दल मनपूर्वक आभार. उपस्थितांचं देखील आभार किंवा उपस्थितांचे आभार टिंबटिंब यांनी मानावे. जे आभार मानणार आहेत त्यांचं नाव या ठिकाणी सूत्रसंचालकाने घ्यावे. आणि कार्यक्रमाचा सरते शेवट नऊ, समारोप. आज आपण संत विचारांना उजाळा दिला. चला आता त्यांना आचरणात आणण्याचा प्रत्येकानं या ठिकाणी संकल्प करूया आणि ही जयंती केवळ त्यांच्या फोटोला पुष्पहार न घालता विचारांच्या माध्यमातून जयंती साजरी करूया आणि अशा या महान राष्ट्रसंतांचे विचार प्रत्येकाच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनामध्ये रुजवूया आणि पुन्हा एकदा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा विचार आपण सर्वांनी पुढे घेऊन जाऊया. धन्यवाद. अशा रीतीनं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या जयंतीच्या प्रसंगी भाषण करावे, त्याच पद्धतीनं सूत्रसंचालन एक टेंटेटिव्ह पद्धतीचा क्रम आपल्याला नमुना दाखल या ठिकाणी दिलेला आहे. तरी हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये लिहून कळवा आणि निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलला बांधवांनो, भगिनींनो सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.